कसला स्मेल येतो माहिती आहे, एक नंबर झाला. थोडंसं पाणी टाकून घेऊया म्हणजे लागणार नाही खाली.
मी maggi करणार नाही आहे, करणार.
बा करल. सुप्रभात मित्रांनो, आजच्या या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण सोमवार आहे, सुट्टीच्या दिवशी काहीतरी भन्नाट प्लॅन करायचा. पावसाचं मस्त वातावरण आहे थोडंसं, तर म्हटलं काहीतरी छोटीशी एक पार्टी करूया एका सुंदर लोकेशनला जाऊन. आपला नवीन camping स्टोव आलेला आहे, त्याचं उद्घाटन करायचं आहे आज. तर काहीतरी मेन्यू करूया म्हटलं छोटासा, तर त्यासाठी आम्ही चाललोय. माझ्यासोबत आहे आज पनू, हाय, आणि पाठीमागे सुमेध. केतन येतोय, केतनला घेऊया आणि मस्तपैकी सुंदर लोकेशनला जाऊया. इकडे आपला मोगली आहे, आपण या बाजूने आलो अंबवरनं इकडे, आणि तुम्हाला मस्त नजारा दाखवतो बघा. हा आहे सुतारवाडी dam, जो की देवरुखपासून साधारण 7-8 किलोमीटर किंवा 10 किलोमीटर असेल. खूप सुंदर नजारा आहे बघा आणि एकदम वातावरण खूप छान आहे, पूर्ण ऊन पण नाही आहे. आता आपल्याला इथे cooking चा व्हिडिओ शूट करायचा आहे सुंदर एकदम. आपला camping स्टोव आलाय, तो घ्यायचा आहे. गॅस एकच काढ त्यातला, सगळं खाली नको न्यायला ना. हे असे गॅसचे कॅन आहेत बघा, ब्युटेन गॅस आहे आणि स्टोव आहे. सुमेध घेतला ना सगळं? चल चल लाव. आपल्याला इथे खाली जायचं आहे, खाली चाललोय आपण. बघू शकता मस्त दृश्य आहे. ड्रोन शॉट घेतले, तुम्हाला दाखवतो मी ड्रोन शॉट. तुम्ही सावकाश आहे नाही तर जाशील. पाणी थोडं कमी आहे, पाऊस तेवढा अजून झाला नाहीये, पण पाऊस झाल्यावर आहे ना अगदी वरपर्यंत त्या लेवलला पाणी असतं. वारंवार एक गोष्ट सांगावीशी वाटते, खूप वाईट वाटतं. आम्ही या सुंदर लोकेशनला आलोय आणि पाहायला काय मिळतंय तर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे बिअरच्या बॉटल, प्लास्टिक बॉटल, हे बघा बरंच आहे इथे, दाखवण्यासारखं खूप आहे. ह्या जिरू सोड्याच्या बॉटल, प्लास्टिक ग्लासेस बॉटल, हे बघा कचरा किती केला आहे बघा. बिअरचे टीन अजून तुम्हाला दाखवतो. हे बघा दारूच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, हे बघा जिकडे जिकडे नजर जाईल ना तिकडे सगळीकडे दारूच्या बाटल्या आणि प्लास्टिक बॉटल्स. हे बघा बिअर बॉटल. हे करू नका मित्रांनो, निसर्ग वाचवा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना भविष्यात खूप हानिकारक आहेत. तुम्ही पार्ट्या करा, सगळ्या गोष्टी करा, पण जिथे तुम्ही पार्ट्या करायला जाताय तिथला सगळा कचरा वगैरे जो काय असेल तो तुम्ही बरोबर आपल्या घेऊन जात जा. हे निसर्गाची जी वाट लावायचं चाललेलं आहे ना, हे खूप बेकार गोष्ट आहे, असं करू नका. मित्रांनो आपला camping स्टोव आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर छोटंसं एकदम स्टोव आहे आणि हा ऑनलाईन 450 रुपयामध्ये मिळतो. तर वापर खूप चांगला. आता आपण प्रॅक्टिकली वापरला नाही, आता आपण वापरणार आहोत. तर हा गॅस आहे, तर ब्युटेन गॅस म्हणतात त्याला. तर आपल्याला हा इथे अटॅच करायचा आहे, तुम्हाला आता मी दाखवतो. तर अशा प्रकारे काहीतरी आपला सेटअप आहे बघा. हा गॅस आणि त्याला पुढे हा छोटासा स्टोव. आता आपण याच्यावरती maggi करणार आहोत. maggi घेऊन आलेला आहे. आज आपण maggiमध्ये टोमॅटो घालणार आहोत. पनूची पसंत आहे, म्हणजे मला पण आवडतो. तयार जोरात चालले. इकडे मटार आहेत, इकडे टोमॅटो, या बाजूला इकडे मीठ आणि गरम मसाला आणलाय, थोडासा मिरची आहेत त्याच्यामध्ये. एवढं सुंदर नजारा आहे ना. थोडं थोडं ऊन यायला लागलंय. आम्ही इकडे सावलीमध्ये सगळा सेटअप घेतलाय. पाणी दाखवतो जवळ ना, खूप भारी खूप भारी. बरेच दिवसांनी मी आलोय इकडे, नाहीतर पावसाळ्यात नाही येतो या लोकेशनवरती आम्ही. पाणी बघा किती स्वच्छ आहे, एकदम आरपार सगळं दिसतंय की नाही. वा वा वा, आत्ता पाणी बघा, आत्ता एवढं कमी पाणी आहे ना, नंतर हे सगळं सगळं म्हणजे जे जमिनीचा भाग दिसतोय ना हा काहीच दिसत नाही, वरपर्यंत पाण्याची लेवल असते. आम्ही वेंगुर्ल्यामध्ये गेलो होतो, तर तिथे कायाकिंग नावाचा एक प्रकार आहे. म्हणजे छोटीशी एक होडी असते, त्याच्यामध्ये दोघंजणं बसतात आणि ते बोटिंग करू शकतात. तर तिथे खाडीमध्ये हा उपक्रम चालू केला आहे, तर खूप सुंदर होता. आपल्या इथे सुद्धा एवढं सुंदर धरण आहे आणि इथे खरोखर कोणी जर चालू करणार असेल ना तर कायाकिंगसारखा उपक्रम इथे चालू होऊ शकतो आणि पर्यटनाला पण त्याची एकदम म्हणजे खूप हातभार लागेल. तर जे आपले इकडचे नेते मंडळी आहेत, पुढारी मंडळी आहेत, तर खरोखर इकडे लक्ष द्यायला पाहिजे. इथे जर बोटिंग सुरुवात झाली ना, मस्त स्पॉट आहे. मित्रांनो टोमॅटो कापून झाला, इकडे मिरची आहे, इकडे मटार आहे, इकडे maggi आणि इकडे आता आपण गॅस ऑन करूया. तेल टाकून ठेवलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. तर अशी मस्तपैकी रानात आणि ह्या सुंदर निसर्गामध्ये cooking करण्याची वेळ पहिलीच आहे. दुसरी आहे मला वाटतं. मागे आम्ही खोर निनकोला गेलो होतो आणि मटण नेलं होतं आम्ही आणि त्याची फजिती झाली होती. तो ब्लॉग आहे, त्याची लिंक मी टाकतो, तर तो पण ब्लॉग बघून घ्या. तर तेल गरम झालं आहे, थोडा वारा भरपूर असल्यामुळे ना फ्लेम स्टेबल राहत नाही आहे, त्यामुळे काय होतं आहे थोडा गॅस कमी लागतोय आणि ही पहिलीच वेळ आहे या स्टोवरती करायची. टोमॅटो टाकलाय मस्तपैकी. जसा वारा कमी होतोय ना तशी फ्लेम व्यवस्थित लागते. वारा खूप आहे, वारा खूप आहे. maggi मसाला असतोच, पण थोडा घरचा गरम मसाला आणलाय, तर त्याने पण एकदम स्वाद वाढतो. मटार घालून झालाय, थोडासा आता गरम मसाला घालूया. ते maggi मसाला पण टाकून घेऊया याच्यात,
चालेल, नाही काय फोडलेत मी,
म्हणजे तो व्यवस्थित त्याला हे होईल, हा मग एक नंबर maggi होणार आहे, एक नंबर.
फ्लेवर आहे.
कसला स्मेल येतो माहिती आहे, एक नंबर झाला. थोडंसं पाणी टाकून घेऊया म्हणजे लागणार नाही खाली. वाव, स्मेल भारी येतोय ना.
चांगलं
मॅगीचा काही विषयच नाही. थोडंसं पाणी टाकलं आता शिजायला पाहिजे. मटर जे आहेत आपले ते मस्त शिजू दे.
बास दे, नंतर लागेल तसं टाकत जाऊ.
पाणी गरम झालंय, आता आपली maggi टाकून घेऊया. वा वा वा,
अरे नाही
वारा आहे ना, वारा खूप त्रास देतोय. मित्रांनो maggi बघा एकदम कलरफुल झाले. सुमेध दाखव, पाणी जरा कमी होते, शिजू दे अजून व्यवस्थित मस्त. सगळं वाऱ्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय, पण येईल आता, उकळ यायला लागलाय. मित्रांनो maggi आपली मस्त तयार झाले, आता maggi खायची. सुमेध झालं काय तुझं, खायची काय आता maggi?
जरा जरा थोडा वेळ.
बर, सुमेधचे सिनेमॅटिक होत आहेत म्हणून थांबलं, नाही तर maggi खूप मस्त झाली आणि स्मेल खूप छान येतोय.
मस्त झाले maggi, खरंच मस्त आले. वाव. पण कशी झाले maggi खरं सांग?
चांगली झाले.
चांगली आले ना? केतन कसं झालंय सांग?
मस्त झाले.
नक्की काय?
एक नंबर.
मित्रांनो, आपण घरी maggi करतो ते ठीक आहे, पण आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये मित्रांबरोबर ह्याची चव काहीतरी वेगळीच लागते. खूप सुंदर. मित्रांनो, तुम्ही सुद्धा असे निसर्गामध्ये जर पार्टी किंवा अशी बेत जर करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुमची धमाल मस्ती. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जर जास्तच आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करा आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.